त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क अठ्ठ्याहत्तर तेवीस शहाऐंशी पंधरा शून्य दोन. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राजकीय क्षेत्रात अनेक जणांचे काहीही न करता चमकोगिरी करण्यावर लक्ष असते. आपण नेहमी प्रसिद्धीच्या झोतात राहावे असे प्रत्येकाला वाटत असते. पण विट्यातील या युवा व्यक्तिमत्वाने आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर सर्वसामान्य माणसांबरोबर पक्षातील वरिष्ठांच्या मनात घर केले असून त्यांच्या या काम करण्याच्या सातत्यामुळे सहकारी मित्रही त्यांच्यावर अक्षरशः फिदा झाले आहेत. पक्षाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यात यशस्वी झालेल्या Vita शहराचे भाजपाचे सरचिटणीस करण भैया जाधव या युवा नेत्याने दुष्काळातही रोज एक टँकर गावात देऊन पाणी वाटपाचे मोलाचे काम केले आहे. Sangli त पूर आला त्यावेळीही अडचणीतील लोकांना तेल, चटणी, पाणी, खाद्यपदार्थांचे अत्यावश्यक किटही वाटप केले होते. मोफत आरोग्य शिबिर आयोजित करून अनेकांना लाभ मिळवून दिला होता. वृद्धाश्रम, अनाथाश्रमामध्ये ब्लँकेट, स्वेटर, चादर वाटप करूनही त्यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. कॉलेजच्या विद्यार्थ्यांना दाखले मिळवून देताना आक्रमक पवित्रा घेतला होता. तहसीलदारांनी पंधरा ऑगस्टला भारतीय ध्वजाचा अवमान करण्याची घटना घडली होती, त्यावेळीही आक्रमक आंदोलन केले होते. पण त्यांनी कधीही प्रसिद्धीच्या मागे जाण्याचा प्रयत्न केला नव्हता. पण भारतीय जनता पार्टीने त्यांच्या या सातत्यपूर्ण कामाची दखल घेत त्यांच्या वाढदिवसानिमित्त पक्षातील अनेक वरिष्ठांनी त्यांना प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या आणि करण भैया जाधव हे सर्वसामान्य अडचणीत असणाऱ्यांना मदत करणारे व्यक्तिमत्व म्हणून समोर आले. महसूल कॅबिनेट मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, Sangli जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील, आमदार गोपीचंद पडळकर, पृथ्वीराज बाबा देशमुख, Sangli जिल्हा भाजपा अध्यक्ष दीपक बाबा देशमुख, Sangli जिल्हा प्रभारी पंकज भैया दबडे, ओबीसी राज्य उपाध्यक्ष संदीप तात्या ठोंबरे, किशोर काका डोंबे, Khanapur तालुका अध्यक्ष प्रमोद भारते, सुहास कुलकर्णी आदींनी प्रत्यक्ष भेटून त्यांना शुभेच्छा दिल्या. भविष्यातही अडचणीत असलेल्यांसाठी हे युवा व्यक्तिमत्व ताकदीने रस्त्यावर उतरणार असल्याचे सांगत त्यांनी आणखी जोमाने सक्रिय राहण्याचे संकेत दिल्याने करण भैया जाधव हे भाजपमधील आक्रमक व्यक्तिमत्व म्हणून त्यांची मोठी चर्चा होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.